नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण Railway ची नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण लातूर हडपसर Pune express जी दिवाळीमध्ये चालू करण्यात आलेली होती, ती गाडी आता परत उन्हाळी सुट्ट्यामध्ये चालू करण्यात आलेली आहे. त्या गाडीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. 01429 01430 लातूर Hadapsar express ही गाडी 7 एप्रिल ते 28 एप्रिल आठवड्यातील 2 दिवस सोमवार आणि शुक्रवार ही गाडी सुरू होणार आहे. ही गाडी दिवाळीच्या पिरियडमध्ये आठवड्यातील 4 दिवस चालू होती आणि उन्हाळी सुट्ट्यामध्ये ही गाडी आठवड्यातील 2 दिवस चालणार आहे. ही गाडी सोमवार आणि शुक्रवार अशा दिवशी चालणार आहे. ही गाडी लातूर येथून सकाळी 9 वाजून 30 मिनिटाला सुटणार आहे आणि हडपसर येथे दुपारी 3 वाजून 30 मिनिटाला पोहोचणार आहे. लातूर येथून 9 वाजून 30 मिनिटाला सुटल्यानंतर ही गाडी हरंगुळ येथे सकाळी 9 वाजून 43 मिनिटाला पोहोचेल आणि 9 वाजून 45 मिनिटाला पुढे रवाना होईल. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव येथे ही गाडी सकाळी 11 वाजून 3 मिनिटाला पोहोचेल आणि 11 वाजून 5 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. बार्शी येथे सकाळी 11 वाजून 43 मिनिटाला ही गाडी पोहोचेल आणि 11 वाजून 45 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. kurduwadi येथे दुपारी 12 वाजून 30 मिनिटाला ही गाडी पोहोचेल आणि 12 वाजून 35 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. जेऊर येथे दुपारी 1 वाजून 3 मिनिटाला ही गाडी पोहोचेल व 1 वाजून 5 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. दौंड येथे दुपारी 1 वाजून 55 मिनिटाला ही गाडी पोहोचेल व 1 वाजून 57 मिनिटाला ही गाडी हडपसरकडे रवाना होईल. हडपसर येथे दुपारी 3 वाजून 30 मिनिटाला ही गाडी पोहोचेल. अशा प्रकारे लातूर ते हडपसर असा टाईम टेबल आहे. आणि हडपसर येथून दुपारी 4 वाजून 5 मिनिटाला ही गाडी लातूरकडे रवाना होईल. दुपारी 4 वाजून 5 मिनिटाला ही गाडी रवाना झाल्यानंतर दौंड येथे सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटाला ही गाडी पोहोचेल व 5 वाजून 12 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. जेऊर येथे सायंकाळी 6 वाजून 13 मिनिटाला ही गाडी पोहोचेल आणि 6 वाजून 15 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. kurduwadi येथे सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटाला ही गाडी पोहोचेल व 6 वाजून 32 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. बार्शी येथे सायंकाळी 7 वाजून 12 मिनिटाला ही गाडी पोहोचेल व 7 वाजून 14 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव येथे सायंकाळी 7 वाजून 49 मिनिटाला ही गाडी पोहोचेल व 7 वाजून 51 मिनिटाला ही गाडी लातूरकडे रवाना होईल. हरंगुळे येथे सायंकाळी 8 वाजून 40 मिनिटाला ही गाडी पोहोचेल व 8 वाजून 42 मिनिटाला ही गाडी लातूरकडे रवाना होईल. लातूर येथे रात्री 9 वाजून 20 मिनिटाला ही गाडी पोहोचेल. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल देण्यात आलेला आहे.
सकाळी 9 वाजून 30 मिनिटाला ही गाडी लातूर येथून निघाल्यानंतर दुपारी 3 वाजून 30 मिनिटाला ही गाडी हडपसर येथे पोहोचणार आहे आणि हडपसर येथून सायंकाळी 4 वाजून 5 मिनिटाला ही गाडी सुटल्यानंतर ही गाडी रात्री 9 वाजून 20 मिनिटाला लातूर येथे पोहोचणार आहे. अशा प्रकारे ही गाडी दिवसामध्ये जाऊन येणार आहे. या गाडीला लातूर मुंबई एक्सप्रेसचा रॅक वापरण्यात येणार आहे. जी लातूर मुंबई एक्सप्रेस दिवसभर लातूर येथे उभी असते ती गाडी पुण्यासाठी पाठवण्यात येणार आहे. ही गाडी सद्यस्थितीला एप्रिल महिन्यापुरती चालवण्यात येणार आहे. या गाडीला प्रतिसाद चांगला भेटल्यानंतर ही गाडी मे महिन्यात, जून महिन्यात जरूर चालू राहील अशी आशा आहे. आणि ही गाडी पुढील काळामध्ये कंटिन्यूमध्ये आठवड्यातील 4 दिवस चालविल्यानंतर लातूरकरांसाठी पुण्याला जाणं अगदी सोपं होणार आहे. या गोष्टीचाही रेल्वेने जरूर विचार करावा आणि लातूरकरांसाठी एक हक्काची सकाळच्या सत्रामध्ये चालणारी इंटरसिटी एक्सप्रेस म्हणून या गाडीचा वापर करावा, जेणेकरून लातूरकरांसाठी लातूरहून पुण्याला जाणं अगदी सोपं होणार आहे. आणि या गाडीचा विस्तार हडपसर येथे न करता पुढे चिंचवडपर्यंत जरी केला तर MIDC भागामध्ये राहणारे लोक, पिंपरी चिंचवड या भागामध्ये राहणारे लोक यांसाठी या गाडीचा खूप फायदा होणार आहे. हडपसर येथे येण्यासाठी पुणे स्टेशनातून लोकल सेवा उपलब्ध नाही, त्यामुळे पुणे स्टेशन येथे येण्यासाठी इतर वाहनांची व्यवस्था करावी लागते आणि त्यामध्ये खूप खर्च होतो. ॲटोसाठीही ॲटो भाडेही खूप जास्त पडतात आणि पिंपरी चिंचवड भागातून हडपसरला येणं हे खूप महागात पडतं. त्यामुळे ही जर गाडी चिंचवडपर्यंत जर विस्तारित केली तर ही गाडी खूप चांगल्या प्रमाणात चालणार आहे आणि प्रवासी वर्गही खूप मोठ्या प्रमाणात या गाडीला भेटणार आहे. चिंचवड येथे सद्यस्थितीला 4 प्लॅटफॉर्म आहेत, त्यामुळे ही गाडी चिंचवडपर्यंत चालू शकते. रेल्वेने याबद्दलही जरूर विचार करावा. त्यामुळे पुणे, पिंपरी चिंचवड औद्योगिक वसाहतीत राहणाऱ्या लोकांसाठी ही गाडी खूप महत्त्वाची ठरणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही आपल्या अभिप्राय असतील, काही आपल्या प्रतिक्रिया असतील, त्याही आपण कमेंट करून लिहू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद.